मित्रो नमस्कार. आज अनंत चतुर्दशी. आता हे दिनविशेष सांगण्याचं कारण काय, तर त्यासाठीच मी आलोय का, तर तसं काही नाहीये. एक सात आठ दिवसांपूर्वी अगदी बोलायचं झालं तर मागच्या पंधरवड्यामध्ये एक विषय सातत्यानं चघळला जात होता आणि तो विषय म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आंतरवाली सराटीतून मुंबईत येऊन आंदोलन करणार होते. ते निघाले होते. त्यांनी निघण्यापूर्वी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यातून सरकारला इशारा दिला होता, कोर्टाकडे परवानगी मागितली होती, सरकारला अल्टिमेटम दिलं होतं. हे सगळं घडत असताना काही राजकीय पंडितांनी, काही विघ्नसंतोषी लोकांनी एक घोषा लावला होता की अनंत चतुर्दशीच्या आत अनंत चतुर्दशीच्या आत फडणवीस सरकार कोसळणार आहे, सरकार कोसळणार, devendra fadnavis जाणार. जाणार म्हणजे कुठे जाणार हे सुद्धा काही लोकांनी थेट न सांगता सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक कंड्या पिकवल्या होत्या. म्हणजे देवेंद्रजी आता महाराष्ट्रातून मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन कदाचित केंद्रात जाणार आहे. केंद्रातली त्यांची जी काही वाटचाल आहे, म्हणजे आधी कुठलं तरी केंद्रीय मंत्रीपद आणि त्यानंतर थेट पुढच्या चार पाच वर्षांनंतर नरेंद्र मोदींचा उत्तराधिकारी म्हणून, जे अतिशय चांगली गोष्ट महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून जर घडणार असेल तर एक मराठी माणूस भारताचा पंतप्रधान होतोय, ही एक सकारात्मक बाजू जर सोडली तर दुसऱ्या बाजूला devendra fadnavis नावाच्या एका उत्तम कुशल प्रशासकाला महाराष्ट्राचं जे काही राज्यशकट जो हाकतोय त्यापासून वंचित करत, एका दृष्टीनं महाराष्ट्राचं नुकसान करत उगाचच त्यांच्या मागे दिल्लीचं ते टोमणं लावणं आणि यासाठी काही लोकांनी आपले कीबोर्ड बडवू बडवू सोशल मीडियावर उच्छाद मांडणं, काही लोकांनी घसा खरवडून खरवडून देवेंद्र फडणवीसांना आता दिल्लीशिवाय तरुणोपाय नाही अशा पद्धतीची एक मोहीम चालवली होती. आणि हे सगळं करणारे कोण होते तर कोणी परकीय वगैरे नव्हते, म्हणजे अगदीच मवियातले लोक, मवियाच्या सोशल मीडियातले I T सेलवाले, चाळीस पैसे ऐंशी पैसे असं कोणी नव्हतं. तर हे सगळे स्वकीय होते. भारतीय जनता पक्ष आणि ज्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पार्श्वभूमी आहे अशी काही मंडळी या सगळ्या गोष्टींचा बाऊ करत होती. तुम्ही जर मागच्या आठ दहा दिवसातला सोशल मीडिया जर नीट धुंडाळला, त्याचा नीट धांडोळा घेतला तर तुमच्या लक्षात येईल. पण आता या सगळ्या गोष्टी मागे पडलेल्या आहेत. आज अनंत चतुर्दशी आहे. महाराष्ट्रातलं जे mahayuti सरकार आहे, ज्याचं नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस करतायत, ते सरकार काही कोसळलेलं नाहीये जोवर हा मी व्हिडिओ करतोय तोवर. आणि पुढच्या चार पाच तासात ते कोसळण्याची शक्यताही दिसत नाही. तशा काही घडामोडी घडताना दिसत नाही. सारं काही आलबेल आहे. राज्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडतोय आणि या सगळ्या धामधुमीमध्ये गणरायाचं विसर्जन होत असताना या सरकारचं मात्र विसर्जन होताना दिसत नाहीये. मग या सरकारचं विसर्जन होणार या एकाच टॅगलाईनवर ज्या लोकांनी धुमाकूळ घातला होता त्या लोकांना मला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही जे काही आडाखे बांधले होते, तुम्ही जे काही ठोकताळे मांडले होते, तुम्ही जी काही भविष्यवाणी केली होती त्याचं काय? आणि अशा पद्धतीच्या कंड्या पिकवून, अशा आवया उठवून तुम्हाला नेमकं साध्य काय करायचं असतं? म्हणजे काही लाखाहून अधिक असे लोक काही मंडळींना फॉलो करत असतात आणि ही फॉलोअर भक्त मंडळी जी आहे ती अशा कोणीतरी अशी एखादी राजकीय कंडी पिकवली की त्या दृष्टीने एकदम गांभीर्यानं विचार करू लागतात. माझ्या राज्यातलं सरकार जे व्यवस्थित सुरू आहे, माझा एक आवडता नेता, एक उत्तम कुशल प्रशासक जो हे राज्यशक ठाकतोय, त्याचं काहीतरी बरं वाईट होतंय, सरकार कोसळतंय, मग त्याला दिल्लीत पाठवलं जाणार, तो राजीनामा देणार, त्याचं राजकीय करिअर संपणार, अनेकविध शंका कुशंका मनात येतात. आता कसं आहे की हे कसं शक्य नव्हतं हे अनेकांना माहिती होतं, पण त्यासाठी कुणी तसदी घेतली नाही की सोशल मीडियावर या समाज माध्यमांवर व्यक्त होत हे सगळे जे काही हे दावे केले जात होते ते खोडून काढावे. सगळ्यांनी जणू काही मूकसंमतीच दिली होती की अनंत चतुर्दशीपर्यंत हे सरकार कोसळणार आहे, devendra fadnavis पुन्हा एकदा विजनवासात जाणार आहेत. तसं काहीच झालेलं नाही. आज अनंत चतुर्दशी आहेत. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेशाचं विसर्जन होत आहे. सरकार मात्र सुस्थितीत आहे, व्यवस्थित चाललंय. आणि ज्या पद्धतीनं आपण विचार करायला हवा होता की या सरकारची जी स्ट्रेंथ आहे, जे संख्याबळ आहे, विरोधक याला पाशवी संख्याबळ वगैरे म्हणतात, पाशवी बहुमत आहे mahayuti सरकारकडे, दोनशे बत्तीस एवढं पाशवी संख्याबळ असताना या सरकारला कसं काही कोणी हलवू शकतं किंवा कसं पाडू शकतं याचाही विचार या मंडळींनी करायला हवा होता. दोन हजार चोवीसच्या विधानसभेचे जे निकाल लागले त्यावेळेलाही मी भाकीत केलं होतं की दोन हजार चोवीसचे जे काही विधानसभेचे निकाल आहेत, ही लढाई, ही हा जो काही संघर्ष होता, हा कसा जिंकला भारतीय जनता पक्ष? यासाठी भारतीय जनता पक्षाने भारतीय जनता पक्षाची जी ताकद होती, तळागाळातले छोटे छोटे कार्यकर्ते होते, अगदी बूथ लेवलपर्यंतचे कार्यकर्ते होते, ते कसे ऍक्टिव्ह केले होते, संघाचे स्वयंसेवक कसे कामाला लागले होते आणि त्याचाच परिपाक म्हणजे दोन हजार चोवीसची विधानसभा ज्या पद्धतीने जिंकली गेली. आता या विजयामध्ये एकशे बत्तीस जागा स्वतः भारतीय जनता पक्षाच्या आहेत. बारा ते तेरा असे आमदार आहेत की जे शिंदेच्या शिवसेनेत आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीत हे भाजपचे आहेत मूळचे, जे त्या पक्षातून त्यांच्या एबी फॉर्मवर त्यांच्या पक्षचिन्हासह निवडणूक लढवून जिंकून आलेले आहेत. उद्या वेळ आली तर ते राजीनामे देऊन पुन्हा निवडणुका लढवतील आणि भारतीय जनता पक्षात येतील. असं जर बघायला गेलं तर एकशे पंचेचाळीसचा जो जादुई आकडा आहे तो सहज भारतीय जनता पक्ष गाठू शकतं. ही परिस्थिती केव्हा येऊ शकते? जेव्हा हे जो दोन मित्रपक्ष किंवा सहकारी जे आहेत महायुतीतले ते काहीतरी दगाफटका करतील. म्हणजे उद्या जर शिंदेंना वाटलं मला युतीत राहायचं नाही, शिंदे गेले तर अजितदादा आहेत, वाईस वर्सा तसंही होऊ शकतं. अजितदादा कधी नाराज झाले निघून गेले तर शिंदे आहेत. या दोन्ही मित्रपक्षांनी जर उद्या ठरवलं की एकत्रितरित्या पाठिंबा काढायचा तरीही भारतीय जनता पक्षाचं सरकार हे तसं सहजगत्या कोसळू शकत नाही. काही अपक्ष आहेत, काही असेही आमदार आहेत जे काँग्रेसमध्ये आहेत, शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत, शिंदेच्या सेनेत आहेत, अजितदादांच्या राष्ट्रवादीत आहेत, की जे देवेंद्रजींच्या एका इशाऱ्यावरच आपल्या आमदारकीचा राजीनामा देऊन भारतीय जनता पक्षाचं कमळ हातात घेऊन पुन्हा निवडणुकीला सामोरे जाऊ शकतात. आता त्यांची नावं काय किंवा अशी या आमदारांची संख्या किती, तर ती यादी मी तुम्हाला आत्ता देणार नाही. पण ह्या सगळ्या सिनॅरिओमध्ये तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का की एवढी मजबूत स्थिती असताना भारतीय जनता पक्षाची जी काही ताकद आहे, जी अशा समाज माध्यमांवर ऍक्टिव्ह असायला हवी होती किंवा जो एक प्रकारचा नरेटिव्ह सेट केला जात होता, जरांगेंचं जे काही आंदोलन सुरू होणार होतं, अर्थात ते पूर्वनियोजित होतं, हे आता हळूहळू स्पष्ट होत आहे. कारण हे फक्त पाचच दिवसाचं उपोषण चाललं, कोर्टाचा बरोबर बडगा येतोय असं दिसल्यावरती पुढच्या तासाभरात सगळी चक्र फिरली आणि मग सगळं काही आलबेल झालं, गुलाल उधळला गेला. इतका गुलाल उधळला गेला की आज काही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळं जी त्यांच्या गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीसाठी दरवर्षी वारेमाप गुलाल उधळत ढोल ताशाच्या गजरात, डीजेच्या तालावर विसर्जनाची मिरवणूक काढतात, त्यांना गुलाल मिळेनासा झालाय, दुकानात गुलाल संपलाय.
गुलाल संपला, सरकार काय पडलं नाही. पण हे सगळं सिद्ध करायला किंवा हे सगळं जे एक प्रकारचं नेरेटिव्ह जे काही उभं केलं जात होतं त्याला खोडून काढायला एक शक्ती जी मांडली जाते की सोशल मीडियाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष जो या जगातला सर्वाधिक जास्त सदस्य संख्या असलेला राजकीय पक्ष आहे, तो पक्ष कुठेतरी एका छोट्याशा राज्यात कमी पडलाय, महाराष्ट्रात कमी पडलाय. एक मोठं नरेटिव्ह सेट केलं जात होतं, पण ते नरेटिव्ह खोडून काढायला हा पक्ष कमी पडला हे लक्षात घ्या. कुणीतरी सोम्या गोम्या उठतो, एखादी टॅगलाईन घेतो आणि खळबळजनक असं काहीतरी विधान करतो आणि त्या विधानावर एवढी चर्वित चर्वण होतात की खरोखरच अनंत चतुर्दशीला हे सरकार पडणार, देवेंद्रजी जाणार. आता हे जाणार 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 हे जे काही चाललं होतं ना, ते कुठे जाणार, कधी जाणार, कसे जाणार हे मात्र कुणीच सांगायला तयार नव्हतं. कुणी म्हणतो दिल्लीला जाणार, पण दिल्लीला जाण्यासारखं असं काही घडलंय का? महाराष्ट्रात देवेंद्रजी असं काय वाईट करतायत की ज्यामुळं त्यांना इथे तडकाफडकी राजीनामा देऊन दिल्लीला जावं लागणार आहे? महाराष्ट्रात कदाचित कुठल्या तरी प्रकारच्या लिटमस टेस्ट जर केंद्रातलं जे काही नेतृत्व आहे ते घेत असेल आणि त्यातलीच एक महत्वाची टेस्ट हे मराठा आंदोलन असेल आणि त्यासाठी जर वर बसलेल्या भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी अशी कुठली तरी योजना आखली असेल की देवेंद्रजींना केंद्रात घेण्याआधी त्यांना थोडंसं तावून सुलाखून परखून घ्यायला हवं म्हणून जरांगेंना आंदोलनाला बसवलं असेल का? तर अशा पद्धतीच्या कुठल्याच गोष्टी घडल्या असतील प्रत्यक्षात याचा कुठला पुरावा नाहीये. कुणी असं घडवून आणलं असेल याचा पुरावा नाहीये. जरांगेंच्या मागे कोणीतरी होतं, पण ते कोण आहे ते अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. सातत्याने एकनाथ शिंदेंचं नाव घेतलं जात आहे, पण एकनाथ शिंदेंना त्यांची ताकद चांगली माहिती आहे, ते कुठवर उडी मारू शकतात हेही त्यांना माहिती आहे, त्यामुळे ते असं काहीतरी धाडस करत असतील हे सुद्धा शंकास्पद आहे. ते असं करणार नाहीत. अजितदादा हे तर स्वतःच्या विश्वात रममाण आहेत. त्यांना समोर जे दिसतंय की भारतीय जनता पक्ष आणि शिंदेंची shivsena ज्या पद्धतीनं कुठेतरी एकमेकांशी जी राजकीय स्पर्धा त्यांनी लावलेली आहे आपापसात, पुढे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील किंवा राज्यातलं जे सरकार आहे त्या सरकारमधलं जे एक नंबरचं पद आहे मुख्यमंत्री पद, त्यासाठी कुठे सातत्याने शिंदे प्रयत्न करतायत, मग शिंदेच्या प्रयत्नांना हाणून पाडण्यासाठी भारतीय जनता पक्षाकडून ज्या चाली रचल्या जात आहेत, हे सगळे लक्षात घेत अजितदादा पवार हे मात्र राज्याची तिजोरी आपल्याकडे घेऊन शांतपणे आपला पक्ष वाढवत आहेत, शांतपणे आपल्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना बळ देत आहेत. येणाऱ्या ज्या काही निवडणुका असतील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, त्यात अजितदादांनी जी काही पेरणी केलेली आहे त्याचं जे काही पीक उगवणार आहे त्याची संख्यात्मक जी काही ताकद असेल ती सुद्धा लक्षणीय असणार आहे. हे माझं वाक्य तुम्ही आज लिहून घ्या. पण अजितदादांच्या या सगळ्या राजकीय चाली म्हणा, कुरघोडी म्हणा, या सगळ्यांकडे दुर्लक्ष करत हे दोन्ही पक्ष, महायुतीतले दोन्ही पक्ष आपल्या वेगळ्याच विश्वात रममाण आहेत. मला वाईट वाटतंय ते भारतीय जनता पक्षाबद्दल. अतिशय हुशार, कुशाग्र बुद्धिमत्तेचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांचा भरणा असलेला हा पक्ष ज्या पद्धतीनं अशा छोट्या छोट्या नरेटिव्हचा बळी पडतो आणि वाहवत जातो, कारण मागच्या आठ दहा दिवसात ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता विचलित झाला होता. आता हे काही कार्यकर्ते आहेत जे असे माझ्यासारख्या युट्यूबर्सना फोन करतात, सल्ले घेतात, चर्चा करतात. त्यातून मला जे जाणवलं, आता सध्या प्रकृतीच्या कारणास्तव मीही आराम करतोय, शांतपणे घरी बसून आहे, आणि त्यात असे जे काही फोन येतात मोजके ते मी घेत असतो, मग त्यांच्याशी चर्चा होते आणि या चर्चेतून माझ्या लक्षात आलं की किती मोठी अस्वस्थता भारतीय जनता पक्षाच्या अशा तळमळीच्या, म्हणजे ज्याला खरोखर तळमळ आहे आपल्या पक्षाबद्दल, अशा कार्यकर्त्यांच्या मनात या मागच्या आठवड्याभरात पसरली होती. आणि त्यासाठी कारणीभूत ठरलं होतं हे नरेटिव्ह की अनंत चतुर्दशीच्या दिवशी किंवा त्याच्याही आधी या सरकारचंच विसर्जन होणार आहे. कोण करणार? अदानी अंबानी हे प्रेशर आणतील, कारण मुंबई जाम झाली होती. अशी कितीशी मुंबई जाम करू शकले होते मनोज जरांगे पाटील, याचा अभ्यास करायला हवा या सगळ्या मंडळींनी. काही झालं नाही, मुंबई थांबते, मुंबई मुंबईला वेठीला धरलं जातं, हे सगळं मान्य आहे. पण मुंबईकरांमध्ये एक स्पिरिट आहे, जो त्याची जी अपरिहार्यता आहे जगण्याची, त्या अपरिहार्यतेतून तो अशा सगळ्या प्रतिकूलतेवर मात करत मुंबई नेहमी जिवंत ठेवतो, धावती ठेवतो, धगधगती ठेवतो. त्यामुळे मुंबई ठप्प झाली नव्हती, कुठला उद्योगधंदा बुडाला नाही, काही फारसं मोठं नुकसान झालं नाही. झालंय थोडंफार नुकसान, त्याची जी काही खीजगणती, गणती, शिरगणती सुरू आहे, त्याचे आकडे नक्कीच तुमच्या पुढे येतील. कुणीतरी मुद्दा मांडेल की किती मोठं नुकसान झालं बघा. मग त्यामुळे सरकार पडणार अनंत चतुर्दशीपूर्वी हे मात्र कुणाच्या बापाला पटणारं नव्हतं, मला पटलं नव्हतं. पण मी संधीची वाट बघत होतो की अनंत चतुर्दशी येऊ तर द्या, त्याच्या किती दिवस आधी हे सरकार पडतंय, त्याच्या किती दिवस आधी देवेंद्रजींना घरी बसवलं जातंय, किंवा त्याच्या किती दिवस आधी देवेंद्रजींना राजीनामा घेऊन त्यांचा इथला मुख्यमंत्री पदाचा दिल्लीत पाठवलं जातंय, हे सगळं बघायचं होतं. म्हणालो ना, गुलाल उधळला, इतका उधळला की गुलालच संपला. गुलाल संपला पण सरकार पडलं नाही, हे ढळढळीत सत्य आहे. आता या सगळ्या कंड्या, अवया, अफवा नेमकं कोण पसरवत होतं, याच्या मागे नेमकं कोण होतं? महाराष्ट्रातलंच कुठलं तरी एखादं वावटळ होतं, की दिल्लीतलं वादळ होतं, महाशक्ती होती, शक्ती होती, की कोणी शक्तिमान होता, की शक्तिमानचा मुखवटा लावलेला गंगाधर होता, हे सगळं शोधून काढायचं मित्र. यासाठी थोडासा अभ्यास भारतीय जनता पक्षाचे स्वयंघोषित जे I T सेलवाले आहेत, जे काही सोशल मीडियावर जे ऍक्टिव्ह असतात, वेगवेगळ्या पोस्ट लिहितात, वेगवेगळ्या पद्धतीनं व्यक्त होतात, लोकांवर शंका घेतात. माझ्यावरती तर बऱ्याच लोकांनी शंका घेतलेल्या आहेत, त्यावरही मी बोलणार आहे पुढे. पण अशा शंका घेण्याआधी किंवा अशा सगळ्या गोष्टी करण्याआधी स्वतःची बुद्धिमत्ता जी आहे ना तिला गंज लागत चाललाय. कुठेतरी आपण एक सुरी वागतोय किंवा एकाच सरधोपट मार्गावरून चाललोय आणि त्याच दृष्टीने, त्याच रस्त्याने, त्याच मार्गाने आपण मार्गक्रमण करतोय. त्यामुळे आपल्या बुद्धीला गंज तर लागतोच आहे. आपल्या डोळ्यांना झापडं लागली आहेत. आपण एकाच दिशेनं चालतोय, एकाच लयीत चालतोय, एकाच साध्याकडे किंवा एकाच उद्दिष्टाप्रती धावतोय, ते साध्य करण्यासाठी धावतोय. असं सगळं जे झालंय ना, त्यामुळं तुम्हाला आजूबाजूला बघणं, नाक कान डोळे उघडं ठेवणं, सारासार विचार करणं, सदसद विवेक बुद्धीला जागून विचार करणं, हे मला वाटतं आता जमेन असं झालंय. असं झालं असेल तर हीच ती योग्य वेळ आहे. गंज चढलेला जो पार्ट असतो ना आपल्या कुठल्याही यंत्रामधला, तो काढून रॉकेल किंवा पेट्रोलमध्ये रात्रभर बुडवून ठेवावा लागतो. त्यानंतर तो जंग जो आहे तो निघतो. मग जंग प्रतिरोधक काही केमिकल्स आहेत ती लावली जातात, कोटिंग केलं जातं, रेड ऑक्साईडसारखं एक पेंट येतं ते मारलं जातं. या सगळ्या गोष्टी जशा यंत्रासोबत करायच्या असतात ना, तशा आज मानवासोबत करण्याची गरज आलेली आहे, वेळ आलेली आहे. आता ही वेळ, ही गरज ज्यांना उमजली आहे त्यांनी नक्कीच माझ्या या विवेचनाचा खरोखर गांभीर्याने विचार करा. कारण लोकसभा जिंकली, विधानसभा जिंकली, येणाऱ्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्याही आपण सहज जिंकू अशा भ्रमात जर असाल आणि निवडणुका जिंकणं हेच जर एखाद्या राजकीय पक्षाचं मुख्य काम आहे किंवा कार्यकर्त्यांचं कर्तव्य आहे असं जर वाटत असेल तर तुम्ही चुकताय. तुमचं गाव, तुमचं शहर, त्याआधी तुमचं घर, तुमचा समाज, राज्य, देश असं करत करत जेव्हा आपण एक हिंदू राष्ट्राचा विचार करतोय ना आज, की आपल्याला हिंदू राष्ट्र स्थापित करायचं आहे, त्या हिंदू राष्ट्रासाठी आपल्याला सदैव अष्टोप्रहर सतर्क आणि जागरूक राहणं गरजेचं आहे. तुमची बुद्धिमत्ता सातत्यानं घासून पुसून लख करणं गरजेचं आहे. त्याशिवाय एक हिंदू म्हणून डोक्यावर भगवी टोपी घालून हातात भगवा झेंडा घेऊन तुम्ही या देशाला त्याचं गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी समर्थ आहात असं म्हणू शकत नाही. मी जे म्हणतोय ते कदाचित तुम्हाला कडवट वाटत असेल, टोचत असेल, बोचत असेल, पण ज्यांना पटतंय त्यांनी कमेंट्स करून मला नक्की कळवा. मी चुकत असेल तर तेही कळवा. तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.